मित्रांनो, बऱ्याच लोकांची इच्छा असती की मी शेळीपालन करावं आणि चार दोन पैसे कमवावं. मात्र शेळीपालन करण्यासाठी चार दोन पैसे घालणं पण लागतात. तर आता शेळीपालन केलं करायचंय, मात्र शेळ्याच आणल्या नाही तर मग कशात शेळीपालन पालन झालं? ही बघा मित्रांनो, ही आहे माझी मोरणी शेळी आणि असल्याच असली शेळी आणायची मित्रांनो, तर माणसाला असली शेळी महाग लागल. मित्रांनो, असली शेळी घेण्यासाठी पैसा पण लागतो, तुम्हाला महाग लागते, मात्र महाग लागते मात्र फायदा खूप आहे तुम्हाला. मित्रांनो, फक्त शेळी पालन करूनच चालत नाही, पिलू जोपवतेच्या जोपवते म्हणजे पिलू पण जोपवते आणि त्याच्यानंतर त्या पिल्ल्यांची सोय पण होते. नवीन नवीन शेळीपालन करायचं असेल तर शेळ्या जास्त असल्या पाहिजे ते, आणि ही जी माझी मोरणी शेळी आहे त्या मोरणी शेळीसारखीच असल्या पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? तर मी आज आलेलो आहे शेळ्या चरायला. तर ह्या आपल्या इकडे शेळ्या चरत आहेत. तर तुम्हाला आज सांगणार आहे की बरेच लोकांची इच्छा असती की मी शेळीपालन करावं, तर शेळीपालन कशी करायचं तर ते आज सांगणार आहे. त्यांची व्यवस्था कशी करायची, त्यांना शेळीपालन उभारणी कशी करायची ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, माझ्या शेळ्या थोड्या पुढे गेलेल्या आहेत तर मी त्यांच्याकडे जात आहे. तर आता माझ्या शेळ्या चरत म्हणजे चरायला सोडलेल्या आहेत. पहिले तुम्ही माझ्या शेळ्या बघून घ्या, ह्या बघून घ्या, ह्या आहेत मित्रांनो माझ्या शेळ्या. ह्या बघा, ह्या आहेत माझ्या शेळ्या. मित्रांनो, बऱ्याच लोकांची इच्छा असती की मी शेळीपालन करावं आणि चार दोन पैसे कमवावं. मात्र शेळीपालन करण्यासाठी चार दोन पैसे घालणं पण लागतात, म्हणजे चार दोन पैसे बुडवणं लागतात. म्हणजेच पहिले त्यांच्या घराची व्यवस्था करावी लागते. शेळीपालन करायचं असलं तर त्यांचे घर बी असले पाहिजे, त्यांना घर राहण्यासाठी असलं पाहिजे. आणि म्हणजे जाळीचंच करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आकारानं घर करा, मात्र घर पाहिजेच मित्रांनो शेळीपालन शेळीपालन करायचं असलं तर. नाहीतर शेळ्या कुठं राहतील, पाणी आलं तर कुठं राहतील, म्हणजे तिच्यासाठी घर पाहिजे ते. आणि दुसरं म्हणजे शेळी. तर आता शेळीपालन केलं करायचं आहे, मात्र शेळ्याच आणल्या नाही तर मग कशात शेळीपालन पालन झालं? तर शेळी कस काय कसल्या जातीचे म्हणजे कसली शेळी आणायची ती तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जात निवडायची आहे पहिले, तुम्ही जात कोणती पण निवडा, तुम तुमच्या आकाराने निवडा. तर शेळी कसली आणायची हे म्हणजे शेळी कशी आणायची हे ते सांगणार आहे. तर तुम्हाला शेळीच दाखवतो डायरेक्ट, चला. ही बघा मित्रांनो, ही आहे माझी मोरणी शेळी आणि असल्याच असली शेळी आणायची मित्रांनो, तर माणसाला असली शेळी महाग लागल.
मित्रांनो, असली शेळी घेण्यासाठी पैसा पण लागतो, तुम्हाला महाग लागते, मात्र महाग लागते मात्र फायदा खूप आहे तुम्हाला. कारण की तुम्ही पहिला शेळी आणसाल तर तिचं तितकं काय गॅरंटी नसती, म्हणजे ती पिल्लू वाचवल किंवा झोपल त्याची गॅरंटी नसती. त्याच्यामुळे ही जी माझी मोरणी शेळी आहे मोरणी शेळी आहे तिच्यासारखी शेळी आणणं लागल, महाग लागल मात्र फायद्याची शेळी असते ती. पिलू झोपवते त्या झोपवते म्हणजे पिलू पण झोपवते आणि त्याच्यानंतर त्या पिल्ल्यांची सोय पण होते, म्हणजे भरपूर दूध भेटते त्या असली असली शेळी आणल्याच्या नंतर. मात्र फक्त एकच शेळी नाही आणायची मित्रांनो, किती शेळ्या आणायचे ते पण सांगणार आहे. तर शेळ्या तुम्हाला लागतील चार पाच सहा, चार पाच किंवा सहा इतक्या, म्हणजे चार पण आणू शकता, पाच पण आणू शकता, सहा पण आणू शकता, मात्र चार शेळ्या तर आणणंच लागतात. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन शेळीपालन करायचं असेल तर शेळ्या जास्त असल्या पाहिजे ते, आणि ही जी माझी मोरणी शेळी आहे त्या मोरणी शेळीसारखीच असल्या पाहिजे. म्हणजे दिसायला मोरणीवाणी नसलेच नसले चालतंय, मात्र शरीरात मोरणीवाणीच असले पाहिजे. त्याच्यामुळं तुमची शेळी जी आहे ती पिल्लू बराबर झोपेल, पिल्ल्याची काळजी घेईल आणि म्हणजे दोन सुद्धा पिल्ले देऊ शकते. म्हणजे तुमचे पैसे एका किंवा दोन वर्षात फिटून पण जातील. तुम्ही शेळी घेत आहात म्हणजेच शेळी घेत आहात, माझ्या मोरणीसारखी शेळी घेत आहात, मात्र पहिले त्या ज्याच्यापासून तुम्ही शेळी घेत आहात त्याला विचारा पहिले की ही शेळीनं किती इथं केलेलं आहे इथं, तर एका इताच्या वरचीच असली पाहिजे, म्हणजे दुसरं असलं पाहिजे किंवा तिसरं इथं असलं पाहिजे शेळीचं, तेव्हा शेळी घ्या, नाहीतर शेळी तुमचा घाटा बी करू शकते. ते त्याची खात्री म्हणजे घाटा करणार नाही याची खात्री करूनच शेळी घ्या. म्हणजे माझी मोरणी जी आहे तसली शेळी घेतली तर तुमचा घाटा अजिबात शेळी करणार नाही, याची खात्री घेऊनच शेळी घ्या, नाहीतर तुमचा घाटा होऊ शकतो. मित्रांनो, फक्त शेळी पालन करूनच चालत नाही, कारण की तुम्ही शेळ्यांना घर पण केलेलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे शेळ्या घेतलेल्या आहेत माझ्या मोरणीसारख्या, तरीसुद्धा काहीच होत नाही. म्हणजे तुम्ही शेळ्यांची सोयच करत नसले, त्यांना पोटभर चारत नसले, त्यांची सोय बरोबर घेत नसले तर मग शेळी पालन करून काहीच फायदा नाही. त्यांची सोय तशीच घेणं लागती, त्यांची व्यवस्था तशीच घेणं लागती, त्यांना घर पाहिजे ते आणि सर्व काही काळजी घेतली पाहिजे शेळ्यांची, तेव्हा शेळी पालन करणं फायदेशीर आहे. नाहीतर तुम्ही शेळी पालन केलंय मात्र शेळ्यांचं पोट भरत नाही, शेळ्यांचं जगत नाही आहे, तर मग शेळी पालन करून काही फायदाच नाही, कारण की तुमचाच घाटा होतो शेळ्यांचं जगलं नसल्यानं. शेळीनं दोन जरी पिले दिले तरीसुद्धा शेळी झोपू शकत नाही. आणि माझी मोरणीसारखी शेळी आहे तसली शेळीसुद्धा खराब होते लगेच, तिचं पोट भरत नसल्यानं. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीची खात्री म्हणजे सर्व गोष्टीची खात्री घ्यायला लागती आणि सोय शेळ्यांची सोय बरोबर करणं लागती, तर मग तुम्हाला शेळी पालन करणं जमते. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.